विवेकानंद बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या ज्ञानदीप पब्लिक स्कूल ने आयोजित केलेल्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी विचारमंचावरती ज्या उपस्थित होत्या आदरणीय भाग्यश्रीताई जोगेश्वरी भाग्यश्रीताई जोगेश्वरी त्याच वाकचौरे, त्याचबरोबर आशाताई साळुंके, मंगलताई निळ, योगिताताई अरगडे, आपला सरपंच चंद्रकलाताई मांटे, पुष्पताई दळवी, विचारमंचावरच्या इतर सर्व माझ्या भगिनी, आपल्या पब्लिक स्कूलचे सर्व शिक्षक वृंद, शिक्षिका आणि टीचिंग नॉन टीचिंग स्टाफ, त्याचबरोबर माझ्या समोर बसलेल्या माझ्या भगिनींनो, आज आपण सर्वजण पालक आहोत या भूमिकेमध्ये या ठिकाणी बसलेलो आहोत. म्हणजे आपली मुलं या शाळेत जातात आणि एक भावी पिढी तुमच्या माझ्या कुशीतून जन्म घेऊन या ठिकाणी शिकते आणि प्रत्येक आईचं एक स्वप्न असतं की आपली मुलगा मुलगी जी कोणी असेल ती भविष्य काळामध्ये चांगला ऑफिसर व्हावा किंवा चांगल्या प्रकारे नोकरीला व्यवसायाला लागावी, चांगलं उत्पन्न त्यांनी कमवावं आणि आपलं नाव व्हावं, असंही काहीतरी करावं अशी आपली अपेक्षा असते. आता दोन गोष्टी महत्वाच्या आहेत की एक आपण स्त्री म्हणून कसं जगतो आणि दुसरं मुलांच्या भवितव्यासाठी आपण नेमके काय प्रयत्न करतो. आता आपण संक्रांत आहे, हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे, या ठिकाणी आपली एक स्त्री म्हणून भूमिका आहे आणि दुसरी आपली भूमिका आहे ती आपण चोवीस तास जवळपास जगत असतो, ती म्हणजे पालक म्हणूनची भूमिका, आई म्हणूनची भूमिका. आपण या ठिकाणी जे फोटो लावलेले आहेत त्याच्यामध्ये जवळपास त्या सगळ्याच महामाता आहेत. त्याच्यामध्ये राष्ट्रमाता जिजाऊ हे जगातल्या आदर्श आईचं उदाहरण आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ज्यांनी या देशामध्ये ज्यावेळेस स्त्रियांना शिक्षणाचा हक्क नव्हता त्यावेळेस तुम्हाला मला शिक्षणाचा हक्क मिळवून देण्याचं काम जर कुणी केलं असेल तर ते महात्मा फुल्यांनी आणि सावित्रीबाईंनी. सांगण्याचं तात्पर्य एवढंच की ज्या महिन्यामध्ये तुम्ही ज्या महिन्यामध्ये तुम्ही संक्रांत साजरी करता त्याच महिन्यामध्ये या महानायिकांचा जन्मदिवस सुद्धा येतो. तीन जानेवारीला सावित्रीबाई फुलेंचा जन्मदिवस आहे, ज्यांनी तुम्हाला मला शिकवण्यासाठी अंगावरती दगड धोंडे सहन केले. अंगावरच्या शेणाने दगड धोंड्यांना साडी खराब होते म्हणून पिशवीत एक साडी घेऊन जायची आणि शाळेत गेल्यानंतर ती साडी बदलवायची आणि मग मुला मुलींना शिकवायचं. असं या मातेनं तुमच्या माझ्यासाठी प्रचंड कष्ट सोसले म्हणून आज स्त्रियांना इतक्या सहजपणे शाळा उपलब्ध झाल्या. या शाळेमध्ये इतक्या सगळ्या शिक्षिका आपण आज बघतोय, त्या सावित्रीबाईंचं प्रतिनिधित्व करतायत असं मी म्हणेन. आणि आज अगदी आपल्या देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू असतील की तुमच्या माझ्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन असतील की न्यायाधीश पदावरती विराजमान झालेल्या अनेक स्त्रिया असतील, डॉक्टर, वकील, इंजिनियर तर कितीतरी स्त्रिया असतील, या सगळ्याच्या सगळ्या स्त्रियांच्या पाठीमागे महात्मा फुलेंचं आणि सावित्रीबाईंचं शिक्षण आहे. हे स्त्रियांनो आम्हाला विसरून चालणार नाही. आम्हाला शिक्षणाचा हक्क स्वर्गातल्या कुठल्याही देवी देवतानं दिलेला नाही की मार्गशीर्षाचे गुरुवार केले आणि आम्हाला कुणी येऊन शिकवलं असंही झालेलं नाही. कुठल्या बुवा बापू कापूनी पण असला अधिकार दिलेला नाहीये. तो हक्क आम्हाला दिला असेल तर तो महात्मा फुल्यांनी आणि सावित्रीबाईंनी आयुष्यभर कष्ट करून, त्रास घेऊन, त्याग देऊन हा आपल्याला मिळवून दिलेला आहे. दुसऱ्या राष्ट्रमाता जिजाऊ, ज्यांनी आपला नवरा सरदार असताना सुद्धा, आपले वडील सरदार असताना सुद्धा आपल्या मुलाला, तुमच्या माझ्यासारखी शेतकरी कुटुंबातल्या या स्त्रिया आहेत, तर या मी काहीतरी वेगळं स्वप्न बघितलं आणि ते पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आणि त्या त्याच्यामध्ये यशस्वी झाल्या. राष्ट्रमाता जिजाऊ या पुण्याची आणि सुप्याची जहागिरी सांभाळत आपला मुलगा छत्रपती शिवाजी महाराज यांना त्यांनी घडवलं आणि या महाराष्ट्राला सरदार नाही तर छत्रपती दिला, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. त्याच्यामुळे ही एक आदर्श माता आहे जिने एक वेगळी वाट बघितली, वेगळी वाट निर्माण केली आणि त्या वेगळ्या वाटेवरती आपल्या मुलाला या महाराष्ट्राचा सार्वभौम सम्राट छत्रपती पद हे मिळून जिजाऊंच्या संस्कारामुळे शिवाजी महाराजांना मिळालं आणि त्याच्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांना सुद्धा. रमाईंचा एक फोटो आहे पलीकडे. रमाई डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पत्नी आहेत, बायको आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचं संविधान लिहिलं, ज्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि आताचं वर्ष हे संविधानाचं अमृत महोत्सवी वर्ष आहे. काल आपण सव्वीस जानेवारी साजरा केला, त्या दिवशी या देशाचं संविधान लागू झालं. स्त्रियांनो, जे स्वतःला आधुनिक देश म्हणवतात त्या देशांमध्ये स्त्रियांना मताचा हक्क मिळण्यासाठी सुद्धा रस्त्यावर उतरावं लागलं, मोर्चे काढावे लागले, आंदोलन करावे लागले, सरकारशी लोकांशी भांडावं लागलं, त्याच्यानंतर त्यांना मताचा हक्क मिळाला. पण तुमच्या माझ्या देशामध्ये या संविधानकर्त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मात्र भारतीय संविधानात एका फटक्यात तुम्हाला मला या देशाचं नागरिक केलं आणि नागरिक म्हणूनचे सर्व हक्क आणि अधिकार दिले. हिंदू कोड बिल सारखा स्त्रियांच्या प्रॉपर्टीतला हक्क मान्य करणारा कायदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिला. तो त्या काळात जरी मंजूर झालेला नसला तरी आज त्यातले सगळे कायदे मंजूर झालेले आहेत आणि तुम्ही नवऱ्याच्या आणि वडिलांच्या प्रॉपर्टीच्या बरोबरीच्या मुलांबरोबरीच्या भागीदार आहात. हा हक्कही तुम्हाला कोणत्याही बुवा बापू काकून दिलेला नाही, कोणत्याही उपवास तापवासांनी दिलेला नाही, तर तो हक्क तुम्हाला मला या देशाचे पहिले कायदे मंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. त्यांच्या त्या पत्नी रमाई स्वतःचा नवरा बॅरिस्टर असताना सुद्धा, प्राध्यापक असताना सुद्धा ज्या मातेला अतोनात कष्ट करावे लागले त्यांनी ते खूप सहन केले आणि त्याच्यामुळे त्या लवकरच गेल्या. मी हे तुम्हाला का सांगतेय, आपलं असं झालेलं आहे आजचं जगणं की आपण पुस्तकं वाचायला तयार नाही आहोत, आपण पेपर वाचायला तयार नाही आहोत, आपण ज्ञान घ्यायला तयार नाही आहोत, पण आपली इच्छा आहे आपल्या लेकरानं पाच पाच दहा दहा तास अभ्यास करावा. मी तुम्हाला स्पष्टपणे एक गोष्ट सांगते, मुलं तुमच्या माझ्या कुशीतून जन्माला येतात आणि तुम्ही जे करता तेच मुलं करतात. म्हणून तुम्हाला जर वाटत असेल की आपल्या लेकरांनी अभ्यास करावा तर सगळ्यात पहिल्यांदा किमान किमान रोजचा पेपर वाचायला शिका. आजकाल मला नाही वाटत याच्यापैकी कोणी स्त्री असेल एखाद दुसरी अपवाद सोडली तर की ज्याला लिहिता वाचता येत नाही. जवळपास सातवी बारावी शिक्षण आणि कुणाकुणाचं तर ग्रॅज्युएशन आणि त्याच्या पुढचंही शिक्षण आजकालच्या स्त्रियांचं झालेलं असतं. पण युट्यूबवर रेसिपी पाहणं, युट्यूबवरचे मेकअप पाहणं, पिक्चर पाहणं, व्हॉट्सअप अटेंड करणं, रील पाहणं अत्यंत बेकार धंदा. रील पाहणं म्हणजे ज्याच्यातून काही आउटपुट नाही, ज्याच्यातून काही शिकायला मिळत नाही, ज्याच्यातून तुमच्या माझ्या भावी पिढीसाठी काहीच कामाचं नाहीये, अशा कामांमध्ये आपला वेळ, आपला पैसा, आपली एनर्जी, आपली बुद्धिमत्ता आपण आज घालत चाललेलो आहोत. एक जिजाऊ बाहेर पडली तर महाराष्ट्राला छत्रपती मिळाले, एक सावित्री घराच्या बाहेर पडली तर आज या देशाचा इतिहास बदलणाऱ्या स्त्रिया या देशामध्ये निर्माण झाल्या. आणि अजून एका स्त्रीबद्दल मी तुम्हाला आवर्जून सांगेन, मग मी मुलांच्या प्रश्नांकडे येणार आहे, ते म्हणजे अहिल्याबाई होळकर. अहिल्याबाई होळकरांचं नाव तुम्ही ऐकलं असेल. जनरली अहिल्याबाईंचा फोटो फक्त पिंड घेऊन दाखवला जातो, हा त्यांच्यावरचा प्रचंड मोठा अन्याय असं माझं म्हणणं आहे. त्याचं कारण असं की मी फार काही खोलात जाणार नाही, पण फक्त मला जो मुद्दा तुम्हाला सांगायचा आहे तो सांगेल की अहिल्याबाई होळकरांच्या काळामध्ये नवरा मेल्यानंतर सती जाण्याची पद्धत होती. म्हणजे नवरा मेल्यावर त्याच्या चितेवरती जिवंत बायकोनं नटून थटून नवरीसारखं स्वतःला त्या चितेवर बसून घ्यायचं आणि जिवंतपणी मरायचं.
तुम्हाला खोटं वाटेल, लग्नाच्या बायकाच नाही, ठेवलेल्या बायका सुद्धा सती जात होत्या आणि एका माणसाच्या प्रेतावरती नऊ नऊ दहा दहा बायका सती जात होत्या. ही किती वाईट आणि क्रूर प्रथा होती, पण त्या काळामध्ये ही समाजमान्य होती आणि बायकांना असंच कौतुक केलं जातं, तुम्ही देवी होणार, तुम्ही स्वर्गात जाणार, तुम्हाला हे मिळणार, तुम्हाला ते पुण्य मिळणार. आणि आमच्या भोळ्या भाबड्या बायका त्याला बळी पडतात आणि मग कुठेही एक लोटा जल सब समस्या का हल करत बसतात. असे किती लोटे घातले बायकांनो, तुम्हाला कोणी नोकऱ्या दिल्या नाही, तुम्हाला कोणी शिक्षण दिलं नाही, तुम्हाला कोणी सन्मानाचा अधिकार सुद्धा दिलेला नाहीये. त्याच्यामुळे तुम्ही आता थोडासा विचार करायला शिकलं पाहिजे. तर या सती प्रथेचं त्या काळामध्ये प्रस्थ होतं, पण ज्या वेळेस अहिल्याबाई होळकरांचा नवरा खंडोजी होळकर हे युद्धामध्ये तोफेचा गोळा लागून अगदी ग्राउंडवरती म्हणजे युद्ध मैदानावरती धारातीर्थी पडले, त्यावेळेस अहिल्याबाई सती जायला निघाल्या, कारण तशी पद्धतच होती. पण त्यांचे सासरे मल्हारराव होळकर अगदी त्यांच्या पायाजवळ बसून लहान मुलासारखं रडले आणि म्हणाले, अकिल्ले, आज माझ्यासाठी अहिल्या मेली, तुझ्या रूपानं खंडू जिवंत आहे, तू सती जायचं नाहीस, माझा उन्हाळा करतेस काय, माझ्या राज्याला वारस कोण? तुम्हाला सांगते माझ्या भगिनींनो की अहिल्याबाईंचा नवरा वारला, नंतर सासरा वारला, नंतर मुलगा वारला, नंतर जावई वारला, नंतर नातू वारला. घराण्याला एकही पुरुष वारसदार जिवंत नसताना सत्तावीस वर्ष अहिल्याबाईंनी होळकरांच्या घराण्याचा आणि साम्राज्याचा राज्यकारभार सांभाळला. त्याच्यामुळे स्त्री कुठेच कमी नसते हे सगळ्यात पहिल्यांदा डोक्यात घ्या. आम्ही अबला नाही, आम्ही कमकुवत नाही, आमच्याकडे बुद्धी आहे, आमच्याकडे श्रम करण्याची तयारी आहे, आम्ही मेंदूला सशक्त आहोत. स्त्री आणि पुरुषात शरीरातला फरक सोडला तर कुठल्याही प्रकारचा फरक नसतो. त्याच्यामुळे आपण स्वतःला कमी समजायचं, कायम मागास समजायचं, कायम पडत्या बाजू घ्यायच्या आणि मग चांगले शिक्षणाचे विद्वत्तेचे मार्ग सोडून अंधश्रद्धेच्या मार्गावरती स्वतःचं शोषण करून घ्यायचं. हा कार्यक्रम आजच्या स्त्रियांनी कुठेतरी थांबवला पाहिजे हे मी आपल्याला आवर्जून सांगू इच्छिते. मला तुम्ही सांगा, आपल्याला सगळं माहित असतं घरात कुणाला काय आवडतं काय नाही आवडत आहे, कुणाला कुठली भाजी आवडते, काय लागतं, कसं लागतं, सगळं माहित असतं. तुम्ही स्वतःला कधी विचारलंय का की तुम्हाला खायला काय आवडतं?
कधी विचारलं? कधी मी अशी बाई अजून पाहिली नाही बघा जिच्या घरात मी गेले आणि तिनं छानपैकी एक सफरचंद कापलं किंवा एक केळ घेतलंय, ते पण फ्रेश आणल्या आणल्या आणि छानपैकी ती खुर्चीवर म्हणा, पलंगावर म्हणा, सोफ्यावर म्हणा बसून अशी मस्त खात बसलेली आहे. अशी बाई मला सापडली नाही. का? कारण आधी ते नवऱ्याने खायचं, लेकराने खायचं नाही का, आणि सगळ्यांचं उरलं. आता ते फळ काळं पडायला लागलं किंवा ते आता फेकून देत द्यावं लागेल आणि मग ती बाई ते खाते, वाया जाऊ नये म्हणून. बरोबर ना? तुम्ही जरा फक्त मी बोलते तोपर्यंत शांत बसा, मी काही फार पल्ला लावणार नाही. ज्या नवीन येतात त्यांनी पटकन बसून घ्या. तर मुद्दा असा की मला सांगा स्त्रियांनो, तुमच्या चाळीसी मध्ये तुमचं डोकं दुखतं, तुमची कंबर दुखते, तुमचे हाडं दुखतात, तुमचे गुडघे दुखतात. स्वयंपाक कोण करतं? तुमच्या घरात नवरे करतात का? कोण करता? तुम्हीच करता, बरोबर? सगळ्यांसाठी पौष्टिक जेवण, चांगल्या भाज्या आणणं, त्या चांगल्या पद्धतीनं बनवणं, हा सगळा स्वयंपाक करणाऱ्या तुम्ही, आणणाऱ्या पण मॅक्झिमम बायकाच, कारण पुरुषांना वेळ नसतो. पण हिमोग्लोबिन सगळ्यात कमी कुणाचं? बायकांचंच. कधी तपासलंय का स्वतःचं हिमोग्लोबिन तुम्ही? काही गरजच वाटत नाही. ही क्रीम फास्ट, ती क्रीम फास्ट, ते पावडर फास्ट, ते हे फास्ट, यांना कुणी सुंदर दिसत नसतं. फॅरेन लवली चाळीस वर्ष लावणारी बाई गोरी कधीच होत नसते, तिचा रंग तोच राहतो. त्याच्यामुळे क्रीमवर तुमचं आरोग्य नसतं, तुमच्या खाण्यावर तुमचं आरोग्य असतं. त्या कचऱ्यात जाऊ नये म्हणून ह्या कचऱ्यात बऱ्याच गोष्टी तुम्ही टाकता, त्या जरा बंद करा. आणि या वर्षी आता या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमानिमित्त एक तरी ठरवा, पाळीमुळे तुमच्या शरीरातलं कॅल्शियम दर महिन्याला जात असतं आणि ते रिकवर करणं, ते परत इनपुट करणं किंवा ते परत घेणं हे आपलं काम असतं. पण आपल्याकडे किती बायका दूध पितात मला सांगा बरं? एकही नसेल. पण चहा म्हणला तर एकही हात खाली राहणार नाही. मला नकोच होतो हात वर तुमचा चहाचा. बर, मला सांगा किती बायका रोज एक तरी फळ खातात? इथेही कुणाचा हात वर नसेल. आता त्या बाईनं हात वर केला, तिच्या तब्येतीवरून तरी वाटतंय का ती खात असेल म्हणून? उगीच आपलं करायचा म्हणून करायचा. तुम्ही टीव्हीतल्या बायका चहा या ताई म्हटलं वाटतं तुमच्यावरनं. मला एक सांगा, टीव्हीतल्या बायका कशा दिसतात? भारी दिसतात की नाही? हा, सुंदर दिसतात की नाही? नवीन नवीन मालिका, नवीन नवीन जाहिराती, नवीन नवीन सिरियल्स मधल्या स्त्रिया हे नटल्या सजलेल्या डोक्यापासून पायापर्यंत एवढा सजून आणि एवढ्या साड्या नेसून यांच्या बापान स्वयंपाक केला होता कधी?
हा, उगा तुम्हाला मला येडा बनवायचा धंदा. मध्ये एक पिक्चर पाहिला तुम्ही, बाईवर आला होता, कोणता सांगा?
बाई पण भारी देव.
बाई पण भारी देवा. पाहिला ना तुम्ही सगळ्यांनी? हा, मला सांगा, मंगळागौर तुमच्या खानदानात कुणी केली आहे का? खरं सांगायचं, कारण तो तुमचा माझा सणच नाहीये, तो फक्त ब्राह्मण समाजाचा सण आहे, तो तुमचा माझा सणच नाहीये. त्या पिक्चरचं किंवा सध्याच्या सिरियलची दुःख ही तुमची माझी दुःखच नाहीये. आमची दुःख काय? आमच्या लेकराला चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, त्यासाठी मोफत चांगल्या शाळा मिळाल्या पाहिजेत, जेणेकरून आम्हाला फीस भरावी लागणार नाही. दुसरी गोष्ट, चांगला शिक्षक वर्ग आमच्या शिक्षक मुलांना शिकवायला असला पाहिजे. तिसरी गोष्ट, आम्हाला आरोग्य सेवा चांगली मिळाली पाहिजे आणि आमच्या नवऱ्यांना चांगल्या पगाराच्या नोकऱ्या असल्या पाहिजेत. हा, हे आमचे प्रश्न आहेत. आमच्या स्त्रियांचं आरोग्य, आमच्या स्त्रियांचं शिक्षण, आमच्या स्त्रियांच्या नोकऱ्या, रोजगार, हे आमचे प्रश्न आहेत. ही कोणती मालिका मानते? नुसते जावा जावाचे भांडणं, सासू सुनाचे भांडणं, ही याच्यावर कुरघोडी करताय, ते त्याच्यावर कुरघोडी करताय, कोण कोणाचं लेकरू पोचतंय ते तिसऱ्याच असतंय, ती चौथ्या सोबतच राहते. अरे काय चाललंय हे सगळं? ही तुमची माझी संस्कृती का बायकांनो? तुम्ही एकच होमवर्क करा आज गेल्यावर, तुम्हाला जर माझं पटलं तर काय करा माहिती का? कोणती पण सिरियल तुम्हाला आवडती ती काढायची, तिच्यात कोणती हिरोईन आहे तिचं नाव शोधायचं आणि मोबाईलवर तिच्या वैयक्तिक जगण्याची माहिती घ्यायची.
ऐ, शांत बसा.
पिक्चर मधल्या दाखवणाऱ्या जाणाऱ्या नाही, तिचं वैयक्तिक जगणं. मग तुम्हाला कळेल की ती सहा वाजता आवरून तिच्या सेटवर ऍक्टिंगला जाते. मग तुम्हाला कळेल तिचा महिन्याचा उत्पन्न हे चार पाच लाखाचं आहे. मग तुम्हाला कळेल तिचं लेकरू एका नामांकित शाळेमध्ये शिकतंय. मग तुम्हाला कळेल तिच्याकडे एवढ्या गाड्या आहेत, एवढे एवढे फ्लॅट्स आहेत, एवढी एवढी प्रॉपर्टी आहे. मी कुणाला नावं नाही ठेवत, पण ते त्यांचं करिअर ऍक्टिंग करणं, ते करिअर करतात, तो त्यांचा व्यवसाय, त्याच्यावर त्या लाखो रुपये कमावतात. आणि तुम्ही टीव्ही समोर बसून काय कमावता? लाईट बिल आमचं, टीव्हीचा रिचार्ज आमचा, वेळ आमचा, पोरांकडे दुर्लक्ष आमचं, पोरांचा अभ्यासात कमी प्रगती आमची, नवऱ्याकडे कमी लक्ष आमचं. नुकसान कोणाचं? आणि शिवाय त्याच्यात जशी साडी तशी मला पाहिजे, त्याच्यात जसं बेडरूम तसं मला पाहिजे, त्याच्यात जसं किचन तसं मला पाहिजे, त्याच्यात जसं हॉल तसा मला पाहिजे. हा खर्च पुन्हा कोणाचा? आमचा, नाही का? काही काही बायकांना तर, नवीन नवीन पोरींना तर असं वाटतं टीव्हीत कसं तो नवरा बायकोला गिफ्ट देतो, तसं माझ्या नवऱ्यानं मला व्हॅलेंटाईन डेला, फ्लावर्स डेला गिफ्ट द्यावं. बायकांनो, टीव्हीतल्या मालिकेत मालिकेवाईज नवरा बदलतो.
आता इथं आयुष्यभरासाठी एकच ध्यान आहे, त्याला लई काम आहेत, त्याला पोरांची फीस भरायची, लाईट बिल भरायचा, हप्ता भरायचा, गाडीचा हप्ता भरायचा, घरच्यांकडे द्यायचं, शेतीकडे पाहायचं, मायबाप पाहायचे, तुम्हाला पाहायचं, करण काय काय बिचारा. त्याच्यामुळे ह्या टीव्हीतल्या जीवनाच्या आणि मोबाईलच्या जगण्याच्या तुम्ही ॲडिक्ट होऊ नका. वास्तवावरचं जगणं हे तुमचं माझं जगणं असलं पाहिजे, असं काल्पनिक आभासी जगणं जगू नका. आता त्या बाई पण भारी देवातल्याच एका मॅडमचं उदाहरण मी देते. मला वाटतं त्याच्यामध्ये त्या अर्चना का जोगळेकर का नाही नाही त्यांचं आडनाव काहीतरी वेगळं आहे. त्या पिक्चरमध्ये जी प्रमुख भूमिका करतात त्यांचं जरा तुम्ही जाऊन वैयक्तिक जगण्यात तपासा. त्यांनी एका मुलाखतीत असं सांगितलं, तुम्हाला आवर्जून सांगते, की मला नाटकाचं किंवा हे पिक्चर वगैरे केल्यावर जे मानधनाचं पाकिट येतं ते पाकिट लाखोंचं असतं, ते काय हजाराचं दोन हजाराचं नसतं पाकिट, ते पाकिट लाखोंचं असेल. ते पाकिट जेव्हाही आलं म्हणे मी ते खर्चच नाही केलं, बाजूला ठेवलं आणि एक दिवस सगळे पाकिट खोलले आणि मग त्याचा समुद्रकिनारी फ्लॅट घेतला. याला बाईचं जगणं म्हणतात. इथं पुढच्या पगाराच्या आधी अर्धी उधारी आपली होते. हे आपलं जगणं आहे, त्यात वाईट काही नाहीये. इतका कमी आपलं उत्पन्न आहे आणि त्या उत्पन्नात आपल्याला खूप गोष्टी भागवायच्या. आपलं कष्टाचं जगणं आहे. आपल्याला कोणी एवढ्या पगाराच्या नोकऱ्या आपल्या लेकरांनाही आज उपलब्ध नाही आहेत. ते किती शिकले तरी ही बहुजन समाजाची अवस्था आहे. याच्यामध्ये तुम्हाला मला दोष द्यायचा नाही किंवा आपल्या नवऱ्यांनाही दोष द्यायचा नाही की त्यांचं उत्पन्न किती येते. मुद्दा असा आहे की या देशाचे आपण नागरिक आहोत, आपल्याला या देशात जे हक्क आणि अधिकार मिळायला पाहिजेत आणि ज्याच्यावर आपण सुद्धा स्त्रियांनो विचार केला पाहिजे ते आपण करत नाही. आता मला पुढच्या प्रश्नाचं उत्तर द्या. मी फक्त एकटी बोलणार नाही बरं का, तुम्ही पण माझ्याशी बोलायचं. मला असं एकटी एकटीला आवडत नाही बोलायला, तुम्ही पण बोलायचं माझ्याशी. मला सांगा, तुम्ही सगळ्या जणींची मुलं शाळेत जातात हो की नाही? किती बायका मुलांचा अभ्यास घेतात? हातवर करा बरं. अरे वा वा वा, त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा बाकीच्यांनी, निदान जोरात वाजवा जरा. अशा टाळ्या पण अशा वाजवतात कसं काही काही नाश्ता केलेला नाहीये. आणि सकाळी कोणी खायचं असतं? किती कामं असतात आम्हाला, नवऱ्याचा डबा, लेकराचा डबा, धुणं भांडी, किती कामं असतात. त्यात एखादी सिरियलचा एपिसोड सुटलेला असतो तो पटकन पाहून घ्यायचा असतो, पुढं काय झालं हे डोक्यात चाललेलं असतं. सकाळी जरा खात जा, रात्रभर आपलं पोट रिकामं असतं, आपण किमान नऊ दहा वाजता खाल्लं पाहिजे, मग आपल्याला ऍसिडिटी होत नसते. सध्या तेही प्रमाण आपलं खूप वाढलंय. तर आपला विषय आता सुरू झाला होता मुलांच्या अभ्यासाचा. किती स्त्रिया आहेत मुलांच्या वह्या उचकतात?
व काय जागरूक पालक आहेत तुम्ही, व्हेरी नाईस. अच्छा अच्छा, नियम आहे शाळेचा म्हणून.